दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अनेक वर्षांच्या लढ्यानंतर मुंबई गोवा महामार्गाचे उत्कृष्ट दर्जाचे काम सुरू आहे. मात्र सध्या या महामार्गावर चोरांचा सुळसुळाट झाला आहे. गुरुवार दिनांक 27 मार्च रोजी रात्री 2 वाजण्याच्या सुमारास कर्नाळा अभयारण्याजवळ प्राण्यांच्या संरक्षणासाठी लावलेले लोखंडी पत्रे चोरी करताना काही चोर सापडले. चोरांचा लोखंडी बॉक्सने भरलेला टेम्पो जागृत वाहन चालकांनी पकडला. यावेळी झालेल्या झटापटीत 3 चोरटे टेम्पो तसाच सोडून दाट अंधाराचा फायदा घेत संरक्षण भिंतीवरून उडी मारून जंगलात पळून गेले. मुंबईहून पेणच्या दिशेने काही तरुण जात असताना MH 46 BM 0474 क्रमांकाच्या टेम्पोमध्ये काही जण लोखंडी पत्रे भरत असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. यावेळी जागृत तरुणांनी गाडी थांबवून पत्रे का चोरता म्हणून जाब विचारला. त्याचप्रमाणे पनवेल पोलिसांना तात्काळ संपर्क केला. यावेळी चोरट्यांनी झटापट केली आणि दाट अंधाराचा फायदा घेत ते चोरीचे सामान तिथे सोडून पळून गेले. त्यानंतर तरुणांनी 100 नंबरवर संपर्क करून घटनेची माहिती पोलिसांना दिली. काही वेळातच निर्भया पथकाच्या पोलीस कर्मचारी शिल्पा कवी व धनंजय पाठारे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी लोखंडी बॉक्सने भरलेला टेम्पो, चावी व मोबाईल जप्त केला. चोरीतील तिन्ही आरोपी जरी फरार असले तरी लोखंडी पत्र्यांनी भरलेला टेम्पो मात्र पोलिसांच्या ताब्यात आहे. lokshakti live साठी देवा पेरवी, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.